नमस्कार, मी स्वरांजली निरवाणे, राहणार माळवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेमध्ये मी सहभागी झालेली आहे. मला महाराष्ट्राच्या महाकवी या स्पर्धेत एक संधी दिल्याबद्दल मी तुमची सर्वांची आभारी आहे. प्रेम हे जीवनात सर्वांनाच हवं असतं आणि आज सुचलेली माझी कविता ही प्रेमावरच आहे आणि माझ्या कवितेचं नाव आहे प्रेम. प्रेम म्हणजे काय असतं? प्रेम म्हणजे काय असतं हे केल्याशिवाय कळत नसतं. प्रेम म्हणजे काय असतं हे केल्याशिवाय कळत नसतं. कधी तर वाटतं वेड्या मनाला प्रेम करणारा कुणी तर हवा, कुणी तर कधी तर सोबतीस हवा. डोळ्यातल्या अश्रूंना ओंजळीत झेलणारा, कधी माझ्यासवे चालणारा, कधी माझ्यासवे हसणारा, कधी माझा राग पेलणारा. कधी तर वाटतं वेड्या मनाला प्रेम करणारा कुणी तर हवा, कुणी तर कधी तर सोबतीच हवा. आयुष्याच्या रणांगणात माझी ढाल बनणारा, सुखाच्या आकाशात माझा पंख असणारा, दुःखाच्या समुद्रात माझा नावाडी होणारा. कधी तर वाटतं वेड्या मनाला प्रेम करणारा कुणी तर हवा, कुणी तर कधी तर सोबतीस हवा. रिमझिमत्या पावसात माझा सरी होणारा, कधी तर वाटतं वेड्या मनाला प्रेम करणारा कुणी तर हवा, कुणी तर कधी तर सोबतीस हवा. धन्यवाद. महाराष्ट्राचा महाकवी या स्पर्धेमध्ये मी स्वरांजली निरवाणे सहभागी झालेली असून माझ्या कवितेला खूप खूप लाईक करा. माझी कवितेला एक नवी संधी या महाराष्ट्राच्या महाकवी या स्पर्धेतून मिळालेली आहे, त्याबद्दल मी तुमच्या सर्वांची आभारी आहे आणि प्लीज माझ्या कवितेला लाईक करा अशी मी तुम्हा सर्वांना विनंती करते. धन्यवाद.